माध्यमिक शाळेजवळ गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले आहे. त्याच्याकडून एका कट्ट्यासह दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला येथील किसनगिरी माध्यमिक विद्यालयाजवळ ही कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी नेमलेले पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Dattatray Gavhane, Dnyaneshwar Shinde, Devendra Shelar, police Naik Ravindra Kardile, Sandeep Darandale, Furkan Shaikh आणि पोलीस कॉन्स्टेबल किशोर सिरसाट यांचे पथक जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना उस्थळ दुमाला तालुका नेवासा येथे माध्यमिक विद्यालयाच्या कमानीजवळ एक व्यक्ती गावठी कट्टा घेऊन उभा असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यामुळे पथकाने तात्काळ किसनगिरी माध्यमिक विद्यालयाजवळ धाव घेत संशयित इसमाला पकडले. त्याचे नाव कैलास आसाराम म्हस्के, वय तीस, राहणार उस्थळ दुमाला, तालुका नेवासा असे आहे. त्याच्यावर नेवासा पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.